गरमागरम पिठलं भाकरी, कोरड्या चटण्या आणि फोडलेला रसाळ कांदा, वा क्या बात है. पिठलं खूप वेगवेगळ्या पद्धतीने केलं जातं. आज आपण करायला अगदी साधं सोपं आणि चवीला मस्त लागणारं लसूण टोमॅटोचं पिठलं कसं करायचं ते बघू. नमस्कार, कांचन बापट रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत. लसूण टोमॅटोचं पिठलं करण्यासाठी हे असं अगदी नेहमीचं साहित्य लागतं. कांदा टोमॅटो चिरून घेऊया. आपण साधारण 4 माणसांसाठीचं पिठलं करतोय, त्यासाठी हा मध्यम कांदा आपण चिरतोय, पण यातला हा सगळा कांदा आपण वापरणार नाहीये. टोमॅटो चिरण्यासाठी असा सेरेटेड नाईफ वापरा, त्यामुळे टोमॅटो छान बारीक चिरता येतो. हा मोठा टोमॅटो आहे, आवडीप्रमाणे तुम्ही अजूनही एखादा टोमॅटो वापरू शकता. आता आपण या कोवळ्या गावरान कोथिंबिरीच्या काड्या अगदी बारीक चिरू, याचा खूप मस्त स्वाद येतो. 4-5 तिखट हिरव्या मिरच्या चिरून घेऊ. 1.5 छोटी गड्डी लसूण आपण सोलून घेतलाय. खलबत्त्यात 1 टीस्पून जिरं घालू, गावरान लसूण घालू. बारीक चिरलेल्या कोथिंबिरीच्या काड्या आणि हिरव्या चिरलेल्या मिरच्या घालून हे सगळं कुटून घेऊया. हे बघा, आपलं जाडसर कुटलेलं लसूण मिरची तयार आहे. 1.5 वाटी बेसनात साधारण तेवढंच पाणी घालून व्यवस्थित कालवून घेऊ. कमी पाणी असताना Besan चांगलं मिक्स होतं. Besan मिक्स झाल्यावर लागेल तसं पाणी घालून पीठ सहज ओतता येईल एवढं पातळ करून ठेवू. कढईत 2-2.5 टेबलस्पून तेल घालू. तेल तापलं की मोहरी घालू. मोहरी चांगली तडतडली की हळद आणि चिमूटभर हिंग घालू. चिरलेला कांदा घालू. हा एवढा कांदा आपण वगळतोय. आता कांदा थोडा परतून घेऊ. कच्चटपणा जाऊन कांदा परतला गेलाय. आता यात चिरलेला टोमॅटो घालून परतू. टोमॅटोला चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला हे परतायचं आहे. मंद ते मध्यम गॅसवर आपण हे 3-4 मिनिटं परततोय. हे बघा, टोमॅटोला तेल सुटलंय. आता आपण यात कुटलेला हिरवा मसाला घालून परतू. लसूण मिरची तळल्याचा मस्त खमंग वास येतोय. आपण एकीकडे पाणी गरम करायला ठेवलं होतं. हिरवा मसाला तळला गेल्यावर आपण यात 8-9 वाट्या गरम पाणी घालून ढवळू. मीठ घालून ढवळू. पाणी चांगलं गरम झालं की आपण आधी कालवलेलं Besan घालून सतत ढवळत राहू.
पाणी ऑलरेडी गरम असल्यामुळे Besan लगेच शिजायला सुरुवात होते. 1.5 वाटी बेसनासाठी आपण 8-9 वाट्या गरम पाणी वापरलंय. भाकरी आणि भात अशा दोन्ही बरोबर खायचं असल्यामुळे आपण पिठलं थोडं पातळ करणार आहोत. तुम्हाला पिठलं किती पातळ किंवा घट्ट पाहिजे त्याप्रमाणे पाण्याचं प्रमाण थोडं कमी जास्त करू शकता. आत्ता आपण मध्यम गॅसवर पिठलं शिजू देतोय. सतत ढवळत राहिल्यामुळे पिठल्यात गुठळ्या होत नाहीत. आमच्याकडे गाठीचं पिठलंही आवडतं. याच पद्धतीने पाणी फोडणीला घालून वरून कोरडं पीठ भुरभुरून मिक्स केलं की त्यात थोड्या गाठी तयार होतात. त्याचीही थोडी वेगळी मस्त चव लागते. मी कधी असं तर कधी गाठीचं पिठलं करते. पिठलं आता ऑलमोस्ट शिजलंय. पिठलं शिजलं की त्याला अशी चकाकी येते. आता यावर कोथिंबीर घालू. हे बघा, आता पिठलं असं इतकं घट्ट आहे. आपलं झटपट होणारं खमंग टेस्टी पिठलं तयार आहे. वाफाळता इंद्रायणी तांदूळाचा भात किंवा भाकरी अशा कशाही बरोबर हे पिठलं मस्त लागतं. या पद्धतीने नक्की करून बघा. तुम्ही जर कांचन बापट रेसिपीज हे चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर ते प्लीज सबस्क्राईब करा, वेगवेगळे व्हिडिओज बघा, आवडले तर लाईक करा आणि आपल्या मित्र आणि नातेवाईकांबरोबर शेअरही करा. Happy cooking.